ओतूर बसस्थानकामध्ये पडलेल्या खड्ड्यांमध्ये पावसामुळे अतिशय मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेले आहे. याचा येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना तसेच वाहनांना त्रास होतोय आणि या त्रासाला कंटाळूनच मनसे आता आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करणार असल्याचा इशारा मनसेने दिलेला आहे.
आज दिनांक 27/7/2024 रोजी ओतूर पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदन या संदर्भात आहे की ओतूर येथील नवीन ST स्टँडला पडलेले खड्डे सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर व तसेच ST महामंडळ नारायणगाव ह्या दोन्ही विभागांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. उद्या सकाळी 11 वाजता सदर पडलेल्या खड्ड्यांच्या ठिकाणी वृक्षारोपण व आंदोलन करण्यात येणार आहे. त्यांनी दिनांक 4/8/2024 पर्यंत सदर खड्डे दुरुस्त केले नाहीत तर सदर ठिकाणी दिनांक 5/8/2024 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही उपोषण करणार आहोत. उद्या सकाळी ठीक 11 वाजता ST स्टँडला पडलेल्या खड्ड्याच्या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण व आंदोलन करणार आहोत. याची ओतूरमधील सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी व सकाळी ठीक 11 वाजता वृक्षारोपणसाठी हजर राहावे.